या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत MG motor showroom. संपर्क 8038082223. MG Motors, लक्झरीचा अनुभव, विश्वासाचा प्रवास. पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या वाढदिवसानिमित्त महिलांसाठी सशस्त्र नारी व परिवार उपक्रमाची सुरुवात ठाण्यात करण्यात आली. ठाणे जिल्हा प्रगत जिल्हा बनण्याचा संकल्प यावेळी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, खासदार श्रीकांत शिंदे तसेच इतर मान्यवरांच्या उपस्थितीत करण्यात आली. आज नरेंद्र मोदी यांचा वाढदिवस आहे. अनेक योजना सुरू आहे. या ठिकाणी देखील महिलांसाठी सशस्त्र नारी आणि परिवार हे सुरू झाले. केवळ फक्त लाडक्या बहिणी, माता वहिनी यांच्या आरोग्याची काळजी घेऊन पंचकर्म वाढदिवसानिमित्त सुरुवात केली आहे. या ठिकाणी अभ्यास सुरू झालेला आहे. यामध्ये देखील 1000 गावांचा सहभाग आहे. खेडेगाव मजबूत झालं तर देश मजबूत होईल. नरेंद्र मोदी यांचे 2047 विकसित भारत यांचं स्वप्न साकार करण्यासाठी आज आपण सर्वच कामाला लागले आहे. 2035 आणि 2047 रोड मॅप तयार केले, त्याच्यावर काम सुरू आहे. 2014ची पूर्वीची परिस्थिती पाहिली, त्यानंतर देशातला विकासही आपण पाहिला, असे प्रतिपादन या कार्यक्रमावेळी राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केले.
मी देखील माझ्या गावाला जातो. मी गावी गेलो की लगेच बातम्या येतात मीडियामध्ये, बरोबर ना? गावाला कशाला गेला? परंतु मी गावी गेल्यानंतर मी देखील एक शेतकऱ्याचा मुलगा आहे. मी शेतीत जातो, शेती करतो. आमचा श्रीकांत पण शेतीमध्ये त्याला आवड आहे. वेगवेगळ्या प्रकारची तिथे शेती झालेली आहे. नैसर्गिक शेती आपण करतो आणि तिथं आपल्याला ऊर्जा, प्रेरणा मिळते. परंतु मी गावी गेलो की मी फ्रेश होतो, पण जे विरोधक आहेत ते डिप्रेस होतात आणि विरोधकांचे चेहरे डिप्रेस होतात, मी फ्रेश, ते डिप्रेस. मला काय फरक पडत नाही. मी आपलं माझं काम करत असतो. आणि म्हणून गावाचा अभिमान प्रत्येकाला असला पाहिजे. देशाचे लोकप्रिय आणि यशस्वी प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजींचा आज वाढदिवस आहे. वाढदिवसाच्या निमित्त मी त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो, त्यांचं अभिष्ट चिंतन करतो आणि या वाढदिवसानिमित्त सकाळपासून संपूर्ण राज्यभरामध्ये विविध लोकाभिमुख कल्याणकारी योजनांचे कार्यक्रम सुरू आहेत आणि संपूर्णपणे आज इथं देखील मुख्यमंत्री ग्राम समृद्धी अभियान या ठिकाणी सुरू झालं. सेवा पंधरवडा देखील सुरू झाला. खरं म्हणजे गावाचा विकास व्हावा, गावाचं गाव समृद्ध व्हावं या मागचा हा हेतू आहे. आणि म्हणून शहराकडून खेड्याकडे आपण असं म्हणतो, त्याप्रमाणे त्याचा या गावाचं गाव समृद्ध झाला, तालुका समृद्ध होईल, जिल्हा समृद्ध होईल आणि राज्य समृद्ध झालं, देश समृद्ध होईल, देश पुढे जाईल. आणि म्हणून विकसित भारत 2047 ही जी काही संकल्पना आदरणीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजींनी मांडलेली आहे, त्याला जोड म्हणून, योगदान म्हणून मुख्यमंत्री महोदयांनी देखील मुख्यमंत्री ग्राम समृद्धी अभियान सुरू केलं आणि त्याचा आपण पाहतोय प्रचंड रिस्पॉन्स आहे. यामध्ये पाणंद रस्ते असतील, त्याचबरोबर घरकुलं असतील, नाविन्यपूर्ण योजना असतील, त्याचबरोबर मोठ्या प्रमाणावर या ठिकाणी गावांनी 1009 गावं आहेत, त्या गावांचा विकास होईल, त्या ठिकाणी त्यांना देखील कॉम्पिटिशन होईल त्याच्यामध्ये आणि त्याच्यामध्ये प्रत्येकाची स्पर्धा होईल गावाचा विकास करण्यासाठी आणि त्यांना मोठ्या प्रमाणावर बक्षीस 250 कोटीची बक्षीस या ठिकाणी त्यासाठी ठेवली आहे. पहिलं बक्षीस 5 कोटी रुपये आणि त्याचबरोबर या जिल्ह्यात 1.5 लाख झाडं वृक्षारोपण लावण्याचा देखील जिल्हाधिकारी आणि आपल्या जिल्हा परिषदेचे सीओ यांनी संकल्प घेतला आहे. मला वाटतं हा अशा या अभियानातून प्रत्येक गाव विकसित होईल, गावात सुविधा मिळतील आणि त्या सर्वसामान्य माणसाला, शेवटच्या माणसाला देखील राज्य शासनाच्या सुविधा मिळतील. म्हणून हे दोन्ही अभियान या सर्व ग्रामस्थांच्या, गावकऱ्यांच्या, सर्वसामान्य जनतेच्या दृष्टीने अतिशय महत्त्वाचे आहे.
Bureau report, Janshakti, Kalyan.